नमस्कार मित्रांनो, मी दीपक बने. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला आपल्या विवली गावाच्या शाळेबद्दल जी माहिती दिली होती ती आपल्या सर्वांनाच आवडली असेल. मित्रांनो, आजचा दिवस पण खूप छान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके, सगळ्यांचे ओळखीचे आणि सगळ्यांच्या आवडीचे शिवगण गुरुजी आज आमच्या विवली गावात राऊळवाडीमध्ये आलेले आहेत. तर त्यांच्याबरोबर थोडीशी आमची मुलाखत झाली आणि पाठच्या आठवणी काही उजाळा आला. तर मी गुरुजींना तुमच्यासमोर सादर करतोय. गुरुजी नमस्कार. नमस्कार गुरुजी.
नमस्कार, नमस्कार. मी अजून काय ओळखली नाही.
गुरुजी, मी या विवली गावामधला राऊळवाडीमधलाच एक मुलगा आहे, ज्या मराठी शाळेमध्ये शिकलो, ज्या शाळेमध्ये आपण शिकवलं. गुरुजी, तुमचे सगळेच इथले सगळे सुपरिचित आहे, सगळे सगळ्यांचे लाडके आहात. तर या मराठी शाळेमध्ये तुम्ही कधी आलात आणि कशा प्रकारे तुम्ही शिक्षण दिलं मुलांना, याबद्दल तुम्ही दोन शब्द सांगा.
आता लक्षात राहत नाही. या विवली गावामध्ये येऊन मला 17 ते 18 वर्ष झाली होती आणि या विवली गावामध्ये जे माझे विद्यार्थी आहेत, हे माझे विद्यार्थी म्हणून मला ओळखून ते आतापर्यंत ज्ञात करतात किंवा काय असं आता लक्षात राहत नाही. हां.
गुरुजी, आता तुमचं वय किती असेल?
आता 80 वर्ष वय आहे.
बघा मित्रांनो, गुरुजींचं वय 80, पण या वयात सुद्धा त्यांची शरीरयष्टी, त्यांचं उमेद आणि सगळ्यात म्हणजे त्यांचा आत्मविश्वास एवढा छान आहे की आपल्या तरुणांना सुद्धाही लाजवेल. गुरुजी, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून. धन्यवाद. आज आपल्याला आपले सर्वांचे सुपरिचित आणि लाडके आपले शिवगण गुरुजी भेटले आहेत. तर भाऊ चौगरे भाऊ, त्यांच्याबद्दल असलेल्या काही आठवणी तुम्ही सांगा.
एक ते शाळेत आले, लहान मुलांना असं शेतीचं शिक्षण दिलं नाही की नाचणे लावायचे, भात कसं लावायचं, ह्या पद्धतीने त्यांनी लहान मुलांना शिक्षण दिलं आणि तीच मुलं आज शेतीत काम करतायत आणि जरी मुंबईला गेली तरी गावाला आली तरी शेतीचं काम करतात. म्हणजे बसून राहत नाहीत.
वा, मस्त.
म्हणजे आई वडिलांना थोडी मदत करतात. नंतर काही मुलं मोबाईलवर बोटं फिरवीत असतात, तसं नसतं.
आताच आमची शिवगण गुरुजींबरोबर भेट झाली आणि त्यांच्याशी चांगला संवाद साधला गेला. तसे गुरुजींनी काही आठवणी सांगितल्या पाठच्या, ज्या मुलांच्या, त्यांच्या माजी विद्यार्थ्यांच्या, खूप ऐकून बरं वाटलं. मंडळी, शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं असं असतं, जे ऋणानुबंध असे असतात ते कधी तुटले जात नाहीत. तसेच मला इथे सांगावयास नक्कीच एक गोष्ट अशी आवडेल की शिवगण गुरुजींना ओळखणारे आपल्या विवली गावामधले खूप असे विद्यार्थी आहेत, खूप अशी लोकं आहेत, त्यांना पर्सनली ओळखतात आणि त्यांच्याबद्दल असलेले अनुभव आणि गोष्टी आम्हाला लहान मुलांना किंवा आम्हाला सांगतात. या विवली गावामध्ये राऊळवाडीमधील मुलांना घडवण्याचं काम ज्यांनी केलं ते शिवगण गुरुजी अतिशय प्रेमळ आणि शांत. तसेच तुम्ही पाहिलं असेल की त्यांची या वयातसुद्धा शरीरयष्टी, ज्या प्रकारे आरोग्य आहे ते आरोग्य त्यांची अशी इच्छा आहे की सगळ्यांना लाभो आणि सगळ्यांनी आनंदात आणि ऐश्वर्यात राहावं. खूप छान. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं शिवगण गुरुजीबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.